नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये नवीन एकशे छत्तीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आता आपण पदाचे नाव आणि पदसंख्या पाहूया. तर पहिले पद आहे तात्पुरते कार्यक्रम समन्वयक सहाय्यक प्राध्यापक समतुल्य, याच्यासाठी पदसंख्या तीन असणार आहे. तर दुसरे आहे तात्पुरता अभ्यासक्रम समन्वयक सहाय्यक प्राध्यापकाच्या समतुल्य, याच्यासाठी पदसंख्या सोळा असणार आहे. तर तात्पुरता अभ्यासक्रम मार्गदर्शक सहाय्यक प्राध्यापक समतुल्य याच्यासाठी पदसंख्या सहा असणार आहे. तर तात्पुरते सहाय्यक प्राध्यापक आणि प्रशिक्षक याच्यासाठी पदसंख्या एकशे अकरा असणार आहेत. अशा टोटल एकशे छत्तीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी वयाची अट आपल्याला दिलेली नाही. तर याची ऑनलाईन अधिकृत वेबसाईट आहे W W W dot Unishivaji dot A C dot in. तर ॲप्लिकेशन करण्याची पद्धत ही ऑनलाईन मोड असणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे कोल्हापूर हे राहणार आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक एक, दोन व तीन साठी शैक्षणिक पात्रता ही bachelor of degree in any discipline and master degree in business administration तसेच पी जी डी एम तसेच सी ए तसेच सी डॉट ए डॉट तसेच I C W A तसेच M Com with the first class or equivalent and two year of professional experience after the acquiring the degree of the master degree हे लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी एम बी ए तसेच M C A and M Tech तसेच master degree with the fifty five marks in P H D याच्यामध्ये लागणार आहे. तर सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही दोन जून दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर शेवटची तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता आपण अटी, शर्ती आणि सूचना पाहणार आहोत. तर पहिले आहे महाराष्ट्र राज्याबाहेर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना राज्य सरकारच्या जी आर क्रमांकनुसार खुल्या प्रवर्गातील उमेदवार मानले जाईल. दुसरे, महाराष्ट्र राज्यातील विशिष्ट राखीव प्रवर्गातील उमेदवारांचा राखीव पदासाठी विचार केला जाईल आणि त्यांना राज्य सरकारने जी आरद्वारे जारी केलेल्या निर्देशनानुसार जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तिसरे, ही सर्व पदे विद्यापीठ निधीतून निर्माण केली आहेत आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या अनुदान योजनेअंतर्गत येत नाहीत. चौथे, एकापेक्षा जास्त पदांसाठी किंवा श्रेणीसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांचे प्रत्येक पदासाठी किंवा श्रेणीसाठी स्वतंत्र अर्ज सादर करावेत. पाचवे, नोकरी करणाऱ्या उमेदवारांनी योग्य मार्गाने त्याचा किंवा तिचा अर्ज सादर करावा, अन्यथा अर्ज अवैध मानला जाईल. सहावे, उमेदवारांनी महाराष्ट्र सरकारने जारी केलेल्या निर्देशनानुसार लहान कुटुंब असल्याचा नियम चारनुसार अर्जासोबत विहित नमुना अ मध्ये घोषणापत्र सादर करावे. अर्जासोबत फॉर्म अ उपलब्ध आहे.
सातवे, जाहिरात केलेल्या काही किंवा सर्व पदे भरण्यासाठी किंवा न भरण्यासाठी अधिकार विद्यापीठ राखून ठेवते. आठवे, विहित ऑनलाईन अर्ज फॉर्म विद्यापीठाच्या website W W W dot Unishivaji dot A C dot इनवर तसेच W W W dot Unishivaji dot A C dot in slash recruitment slash A T dash university या यू आर एल अंतर्गत उपलब्ध आहे, जो ऑनलाईन भरावा लागेल आणि ए फोर आकाराच्या कागदपत्रावर छापावा लागेल. नववे, या भरती संदर्भातील सर्व अपडेट काही शुद्धपत्रक असल्यास सूचना वेळोवेळी शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवर अपलोड केले जातील. म्हणून अर्जदारांनी पुढील अपडेटसाठी नियमित विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला देण्यात येत आहे. भरतीबाबत कोणत्याही प्रश्नांसाठी कृपया आमच्याशी संपर्क साधा. तो आहे E S T underscore P G at the rate Unishivaji dot A C dot in. तर दहावे आहे, अपूर्ण अर्ज किंवा साध्या कागदावर किंवा विहित अर्जाच्या झेरॉक्स प्रतीवर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त इतर अर्जाचा विचार केला जाणार नाही. अकरावे, उमेदवारांनी मुलाखतीच्या नियोजित तारखेला आणि वेळेत त्यांचा मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. तारीख, वेळ आणि ठिकाण विद्यापीठाच्या वेबसाईट स्वतंत्रपणे प्रदर्शित केले जाईल. बारावे, सेवेसंबंधी सामान्य अटी व शर्ती महाराष्ट्राप्रमाणेच आहेत. सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा त्या अंतर्गत बनलेले विद्यापीठ कायदे, अध्यादेश, नियम आणि वेळोवेळी लागू होणारे नियम तसेच यू जी सी नियम आणि सरकार उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या जी आर क्रमांकानुसार महाराष्ट्र शासनाचा ठराव क्रमांक S A V E A dash एक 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 slash P dot K R dot चार चार स्लॅश एकोणावीस slash T A N dot S H I dot two दिनांक अकरा नऊ दोन हजार एकोणीस. तेरावे, आवश्यकता, पात्रता आणि अनुभव पूर्ण करण्याची शेवटची तारीख ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.